नमस्कार मुलांनो, पहिली घरचा अभ्यास मध्ये आज आपण विषय गणिताचा 26वा दिवस शिकणार आहे आपला आजचा. तर आज आपण करून घेणार आहोत दहाची ओळख. दहाची ओळख म्हणजेच दहाचं एक दुसरं नाव आहे. दहाला काय म्हणतात? दशक असं म्हणतात. दहाला काय म्हणतात? दशक. तर आज आपण ह्या दशकाची ओळख करून घेणार आहोत आणि सोबत दशकाची उडीसुद्धा पाहणार आहोत. दशकाची उडी म्हणजे काही नसतं, 10, 20, 30, 40, 50, 60 तुम्ही खेळ खेळतात ना चिट्ट्याचा, तसंही दशकाची उडी असते. तर हे दोन्ही आज आपण शिकणार आहोत. तर सर्वप्रथम काय करायचं, मोबाईल लांब ठेवायचा, वही पेन घेऊन घरच्या अभ्यासाला बसायचं आहे. गणिताचा घरचा अभ्यास हा सकाळी पहाटे उठून करायचा, नेहमी लक्षात ठेवा. आणि मोबाईल हा एक हाताच्या अंतरावर ठेवून घरचा अभ्यास करायचा आहे. मोबाईल आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, ठीक आहे. तर मुलांनो, आपण इतके दिवस 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 9पर्यंत उजनी शिकलेले आहेत. आता आपल्याला काय शिकायचं आहे, 9च्या पुढं काय असतं? 10. हे सगळ्यांना माहिती आहे. 9च्या पुढं किती असतात? 10. 9मध्ये 1 मिसळला किती झाले? 10. पण ह्या 10चं दुसरं एक नाव आहे आणि हे नाव इतकं महत्त्वाचं आहे, खूप महत्त्वाचं आहे, त्याच्यावर सगळी उजनी अवलंबून आहे. आता ही 10 ही संख्या अशी आहे की ह्याच्यावरती भरपूर संख्या अवलंबून असतात. आता 9, तुम्हाला हे तर कळायला आहे की 9च्या पुढं किती असतं? 10 असतं. 9च्या पुढं किती असतं? 10 असतं. आता बघा, मी ह्या पानावर जे काही लिहिणार आहे ते तुम्हाला सुद्धा तुमच्या वहीमध्ये लिहायचं आहे. 10, 10चं एक दुसरं नाव आहे, ते नाव काय आहे? द श क. 10चं दुसरं नाव काय आहे? द श क. जसं तुमचे दोन नाव असतात तसं 10चे दोन नाव आहेत. एक नाव काय आहे? दशक, आणि एक नाव काय आहे? 10. आता हे मणी बघा माझ्या हातातले किती आहेत? 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. आता हे मणी किती आहेत? 10. पण आता ह्या 10 मण्याला मी 10 म्हणणार आहे का? नाही. ह्या 10 मण्याला मी म्हणणार आहे 1 दशक. काय म्हणणार आहे मी ह्या 10 मण्याला? 1 दशक. आता हे ठोकळे किती आहेत मोजूत आपण? 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. आता हे ठोकळ्यांना काय केलं मी, एकमेकांना चिटकवलं आणि चिटकवून काय तयार झाली, ही अशी 10ची कांडी तयार झाली. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. हे काय झालं, 10ची एकत्र आणले ह्यांना.
हे वेगवेगळे आहेत का? हे वेगवेगळे आहेत, पण हे वेगवेगळे आहेत का? माझ्याकडे दोन होते असे, तर मी हे काय केले, चिटकवलेले आहेत. मग हे एकत्र जेव्हा येतात तेव्हा त्यांना 10 हे दशक म्हणायचं. हे दशक नाहीत, हे लांब लांब आहेत, सुट्टे सुट्टे आहेत. पण जेव्हा ह्यांना चिटकून एक गोष्ट तयार केली जाते त्याला काय म्हणतात? एक दशक. 10 म्हणजे किती? एक दशक. 10 म्हणजे किती? एक दशक. मी आधी मणी मोजले होते बघा, त्यांना सुद्धा मी एकत्र चिटकून एक मोठा दशक तयार केलेला आहे. आता मी मणी मोजले होते ना, ते मणी मोजलेले मी एका जागी चिटकवले सगळे मणी, आणि हे मणी मी इथं चिटकवलेले आहेत बघा. इथं हे 10 मणी मी एका जागी चिटकवले आणि हा झाला आपला एक दशक. हे सगळे मणी एका जागी चिटकवले आणि किती झाले आपले? एक दशक. आपण 10 बघणार आहोत. 1, 2, 3, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 आणि हे 10. हे किती झाले आपले? 10. आता ह्या 10ला आपण काय म्हणणार आहोत? एक दशक. ह्या 10ला काय म्हणणार आहोत आपण? एक दशक. हा बघा आपला. आता मी हे मणी एका जागी चिटकवलेत. मग आता हे झाले 10. हे किती आहेत? सुट्टे 10. पण ह्यांना एकत्र जेव्हा आपण केलं, ह्या 10 सुट्ट्या मण्यांना आपण एकत्र केलं तेव्हा तयार झाला आपला एक दशक. 10 एकक. हे 10 एकटेत, 10 एकटे एकक बरोबर किती येणार आपलं? 10 एक दशक. 10 एकटे एकटे मणी. हे 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. हे 10 एक एक एकटे मणी एकत्र घेतले तेव्हा एक दशक तयार झाला, म्हणून हा झाला आपला एक दशक. आता मी कासव ठेवते इथं. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 आणि 10. 10 एकटे कासव म्हणजे 10 एकक. 10 एकक. 10 एकक बरोबर किती येणार आपले? एक दशक. आता हे 10 मी चिटकवले ह्याच्यावरती. 10 एकक मिळून किती झाला? एक दशक. 10 एकक बरोबर किती झाला? एक दशक. आता हे 10 एकट्या बाहुल्या आहेत बघा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 आणि हे 10. 10 एकट्या बाहुल्या आता मी इथं लावलेले आहेत. आता ह्या 10 बाहुल्याचं काय तयार झालेलं आहे आपलं? एक दशक. आता हे 10 मी सुट्टे सुट्टे एकक काय केलेले आहेत, एका जागी घेतलेले आहेत आणि त्याचा काय तयार झाला हा आपला एक दशक. हे 10 एकक होते, एकटे एकटे घेतलेले 10 एकक. जेव्हा त्यांना मी एकत्र केलं त्यांचा काय तयार झाला आपला एक दशक. एक दशक. किती तयार झाला? एक दशक. हे बघा, मी आता हे 10 मासे घेतलेले आहेत. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 आणि एक मासा माझा गावाला गेलेला आहे. हे 9 झाले. आता 9 आणि अजून एक घेतला मी 10, अजून एक घेतला 10. आता हे 9 एकक घेतले मी मांजराची पिल्ले, तर माझे किती झाले बघा 10. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. म्हणजे 10 एकक, 10 एकक बरोबर किती होणार आपले? एक दशक. 10 एकक बरोबर किती होणार आपले? एक दशक. आता इथं मी 10 अंडी घेतली. 1, 2, 3, 4, 5, 6, 6, 7, 8, 9 आणि 10. तर मग हातावरच मोजते. अंडी पळायलेत आपली. 1, 2, 3, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. हे झाले 10 अंडी, 10 एकक. किती झाले? 10 एकक. 10 एकक म्हणजे किती? 10 एकक म्हणजे एक दशक. हे बघा, हा पूर्ण एक झाला. 10चा एक सेट झाला. 10चा काय झाला? एक सेट झाला. एक दशक. 10 एकक म्हणजे हा एक दशक. 10 एकक म्हणजे एक दशक. हे एक तुम्हाला का बरं चिटकून दाखवले की बाबा 10 जेव्हा एकत्र येतात तेव्हाच तो दशक होतो.
तर सुट्टी तुम्ही 10 आणून ठेवले तर तो दशक होत नाही. जेव्हा त्यांना पूर्ण एकत्रित रूप, आता केळी आणली तुमची का बाबांनी जर कधी केळी आणली तर बाबा काय म्हणतात, मी केळी डझन, एक डझन केळी आणली. एक डझन केळी आणली म्हणजे त्याच्यामध्ये 12 केळी असतात. तसं एका डझनमध्ये 10 वस्तू असतात. किती वस्तू असतात? 10 वस्तू असतात. हे नीट लक्षात ठेवा. एक दशक म्हणजे 10 एकक. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. आता हे मासे किती आहेत बघा, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. किती मासे आहेत हे? 10 मासे आहेत. 10 माशाला आपण काय म्हणणार? 10 एकक. एकटे एकटे आहेत ना, ते एकत्र आलेले आहेत का? नाही. हे खुले मासे आहेत, यांना मी एकत्र केलेलं आहे का अजून? नाही. मग आता ह्या खुले 10 एककाला काय म्हणणार आहोत आपण? ह्या खुल्या 10ला काय म्हणणार आहोत आपण? एक दशक. काय म्हणणार आहोत? एक दशक. हे 10 मासे एकत्र आले, हे 10 मासे एकत्र आले आपले, तेव्हा त्याचा काय तयार झाला आपला? एक दशक. 10 एकक म्हणजे किती? एक दशक. आता हे असतात 10, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. आता हे आहेत आपल्या 10 टिकल्या. आता ह्या 10 टिकल्यांना मी काय म्हणणार? 10 एकक. काय म्हणणार मी यांना? 10 एकक. आता ह्या 10 टिकल्यांना मी एकत्र आणलं, यांची एक मोळी केली, त्या मोळीला आपण म्हणणार एक दशक. आता ह्या 10 टिकल्यांना मी चिटकून एक तयार केला, याला काय म्हणणार आपण? एक दशक. काय म्हणणार आपण? एक दशक. ह्या 10 टिकल्यांचा मिळून काय तयार झाला आपला? एक दशक. ठीक आहे, सगळ्यांना समजलं? तर 10 एकक म्हणजे एक दशक, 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 10 एकक म्हणजे एक दशक आणि 10 एकक म्हणजे एक दशक. आता मी याच्यामध्ये 10 मणी घालणार आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 आणि हा तयार झाला आपला एक दशक. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. हे 10 मणी मी घातले एकाच माळेमध्ये. हे 10 एकक, 10 एकक बरोबर एक दशक. तर मुलांना मी तुम्हाला खूप खूप वस्तू दाखवलेल्या आहेत दशक एकक रूपात. तर तुमच्या एक लक्षात आलं असेल की 10 जर वस्तू असल्या त्यांना जर एकत्र आणलं तर त्याला एक दशक असं म्हणतात. 10 वस्तूंना एकत्र आणल्यानंतर त्याला काय म्हणतात? एक दशक. 10 एकक म्हणजे एक दशक. आता आपण हे वाचत लिहूयात. 10 दशक बरोबर 10 एकक बरोबर एक दशक, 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 10 एकक बरोबर एक दशक. ठीक आहे, समजलं सगळ्यांना? 10 एकक म्हणजे एक दशक. आता काय करू आपण, दशकाची उडी पाहणार आहोत. नमस्कार मुलांनो, आता आपण काय पाहणार आहोत? दशकाची उडी. कशाची उडी? दशकाची उडी. जसं तुम्ही टनाटन उड्या मारतात की नाही, तसाच हा दशक सुद्धा खूप उड्या मारतो. पाहूयात आपण. तर मुलांनो, तुम्हाला आता काही सुद्धा लिहायचं नाही, फक्त आता तुम्हाला काय करायचं आहे, लक्ष द्यायचं आहे दशक आणि एकक मधला फरक. आता इथं बघा 10 मणी आहेत. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. आता हे 10 मणी मी काय केले, एकत्र चिटकवले आणि हा झाला आपला एक दशक. 10 मणी जे किती झाला आपला एक दशक. हे 20 मणी, अजून मी 10 मणी ठेवले, 10 20 मणी, 1 2 3 4 5 6 7 8 9 10, 10 आणि 10 हे किती झाले? 20 मणी झाले. आता 20 मणी म्हणजे किती झाले आपले? 2 दशक. 20 मणी म्हणजे किती झाले? 2 दशक. हे झाले आता 30 मणी. 10 20 30, 30 मणी म्हणजे 3 दशक. 1 2 3 10 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30. अजून आपल्याला 100 पर्यंत संख्या झालेल्या नाही आहेत, फक्त ह्या दशकाच्या उड्या आहेत म्हणून लक्षात ठेवा. जास्त काही मला आता 11 येत नाही, 12 येत नाही असं नाही. तर हे 10 20 30 ह्या दशकाच्या उड्या आहेत. 3 उड्या म्हणजे 30, 30 म्हणजे 3 दशक. 4 10 20 30 40. आता हे 40ला काय म्हणणार आपण? 4 दशक. आता हे झाले 50. 10 20 30 40 50. 10 म्हणजे 1 दशक, 20 म्हणजे 2 दशक, 30 म्हणजे 3 दशक, 40 म्हणजे 4 दशक, 50 म्हणजे 5 दशक, 60 म्हणजे 6 दशक, 70 म्हणजे 7 दशक, 80 म्हणजे 8 दशक, 90 म्हणजे 9 दशक आणि हे 100 म्हणजे 10 दशक. 100 म्हणजे 10 दशक. आता ह्या दशकाच्या उड्या झाल्या 10 20 30 40 50 60 70 80 90 100. 1 दशक, 2 दशक, 3 दशक, 4 दशक, 5 दशक, 6 दशक, 7 दशक, 8 दशक, 9 दशक आणि हे झाले आपले 10 दशक. मी आत्ताच तुमच्या समोर याच्यामध्ये 10 मणी टाकलेले होते, बरोबर आहे का? हे 10 म्हणजे 1 दशक, हे झाले आपले 2 दशक, 3 दशक, 4 दशक, 4 दशक, हे झाले आपले 5 दशक, हे झाले आपले 6 दशक, हे झाले आपले 7 दशक, हे झाले आपले 8 दशक, हे झाले आपले 9 दशक आणि हे झाले आपले 10 दशक. हे बघा, 10, 1 दशक म्हणजे 10, 2 दशक म्हणजे 20, 3 दशक म्हणजे 30, 4 दशक म्हणजे 40, 5 दशक म्हणजे 50, 6 दशक म्हणजे 60, 7 दशक म्हणजे 70, 8 दशक म्हणजे 80, 9 दशक म्हणजे 90 आणि 10 दशक म्हणजे 100. ह्या झाल्या आपल्या दशकाच्या उड्या.
आता इथं बघा, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 आणि हे झाले 10. आता हे 10 मणी म्हणजे किती? एक दशक. 10 म्हणजे किती? एक दशक. तर आता आपण पाहणार आहोत 20 म्हणजे 2 दशक, 30 म्हणजे 3 दशक, 40 म्हणजे 4 दशक, 50 म्हणजे 5 दशक, 60 म्हणजे 6 दशक, 70 म्हणजे 7 दशक, 8 म्हणजे 80 म्हणजे 8 दशक, 90 म्हणजे 9 दशक आणि 100 म्हणजे 10 दशक. आता इथं 10 मणी म्हणजे 1 दशक झाला, 20 मण्याचा 2 दशक, 30 मण्याचा 3 दशक, 40 मण्याचा 4 दशक, 50 मण्याचा 5 दशक, 60 मण्याचा 6 दशक, 70 मण्याचा 7 दशक, 80 मण्याचा 8 दशक, 90 मण्याचा 9 दशक आणि 100 मण्याचा हा झाला आपला 10 दशक. अशा प्रकारे 10 एकक एकत्र आले की आपला हा एक दशक तयार होत असतो. आता पहा, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 आणि हे 10. आता हे 10 मिळून किती झाले आपले? 1 दशक, 2 दशक, 3 दशक मिसळून 10, 20, 30 एकत्र केले आपण ह्याला. 30, 40, 50, 60, 70, 80, 90 आणि हे झाले 100. आता हे 10 10चे 10 घेतलेले आहेत आपण. 10 म्हणजे 1 दशक, 10 20, 20 म्हणजे 2 दशक, 10 20 30, 30 म्हणजे 3 दशक, 10 20 30 40, 40 म्हणजे 4 दशक, 10 20 30 40 50, 50 म्हणजे 5 दशक, 10 20 30 40 50 60, 60 म्हणजे 6 दशक, 10 20 30 40 50 60 70, 70 म्हणजे 7 दशक, 10 20 30 40 50 60 70 80, 80 म्हणजे 8 दशक, 10 20 30 40 50 60 70 80 90, 90 म्हणजे 9 दशक, 10 20 30 40 50 60 70 80 90 100, 100 म्हणजे 10 दशक. तर तुम्हाला सगळ्यांना लक्षात आले दशकाच्या उड्या?
तर दशक म्हणजे 10, एवढं डोक्यात फिट करा आज. ओके.